हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा महाजन माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण ठीक असाल. तर आज मी बनवणार आहे अंडा राईस अगदी घरच्या साहित्यामध्ये. तर तुम्ही पण घरी ट्राय करू शकता, एकदम छान बनतो. तर त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे, मी कसा बनवते अंडा राईस. तर तुम्हाला भेटते मी थोड्याच वेळात. तर मी इथे घरातीलच तांदूळ धुवून घेतलेला आहे दोन तीन वेळा आणि त्याच्यात खडा मसाला टाकलेला आहे आणि मीठ टाकलेला आहे आणि ते गरम पाण्यामध्ये शिजवून घेतलेलं आहे. त्याच्यात कच्चा ठेवायचा आहे थोडासा. तर इथे अंडी उकडत ठेवलेली होती साईडला आणि ती अंडी उकडल्यावरती त्याला कट मारून ती भाजून घेत आहे तव्यावरती. तर त्याच्यात मी इथे मीठ टाकत आहे आणि मसाला टाकलेला आहे. तर ती चांगली फ्राय करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर साईडला इथे कांदा कापत आहे. कांदा उभा कांदा कापलेला आहे आणि बारीक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. तर ते झाल्यावरती त्यानंतर मी इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेलात जिरा आणि मिरची टाकलेली आहे दोन तीन मिरची चटकल्यावर त्याच्यात मी कांदा टाकत आहे. कांदा टाकल्यावर त्याला चांगलं असं परतवून घ्यायचं आहे त्याचा कलर बदलेपर्यंत. आणि त्याच्यात मी टाकणार आहे आलं लसूणची पेस्ट आणि ती पण चांगली होऊन द्यायची आहे, त्याचा कच्चेपणा घालवून द्यायचा आहे आणि चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर त्याच्यानंतर मी ह्याच्यात टोमॅटो ॲड करणार आहे आणि टोमॅटोमध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे, म्हणजे टोमॅटो लगेच गळतील. आणि टोमॅटो आणि हे कांदा चांगला फ्राय करून घेणार आहे, त्याची थोडी पेस्ट करून घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये मी आता घरातले मसाले ॲड करणार आहे. तर इथे हळद ॲड केलेली आहे, घरगुती मसाला ॲड केलेला आहे, अंबारी लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला आणि थोडासा चिकन मसाला पण टाकलेला आहे, म्हणजे चव चांगली येईल. तर ते सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्यावरती ते चांगलं फ्राय करून द्यायचे आहेत ते मसाले. आणि तर त्याच्यात मी ह्याच्यात थोडंसं पाणी ॲड करणार आहे, म्हणजे थोडी ग्रेव्ही टाईप बनेल आणि थोडी ग्रे भाताला पण म्हणजे ग्रेव्ही पूर्ण हो पुरेल. तर अशी ग्रेव्ही तयार करून घेणार आहे मी. तर ह्याच्यात मी जी फ्राय केलेली अंडे आहेत ती ॲड करणार आहे. तर इथे पाहू शकता किती छान दिसत आहे. तर हे अंडी ॲड केल्यावरती त्याला मिक्स करून घेणार आहे. तर तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, प्लीज सबस्क्राईब करा, तुमचा सपोर्टची खूप गरज आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आणि ह्याच्यात मी चवीपुरतं मीठ टाकत आहे, तर ते सर्व मिक्स करून घेणार आहे. आणि ह्याच्यात जो मी भात बनवलेला होता तो मी ॲड करत आहे. तुम्ही बासमती तांदूळ नाही वापरले तरी चालेल, हे घरगुती आपल्याकडे जे तांदूळ असतात ते वापरले तरी चालेल, छान लागतो भात. तर इथे मी भात ॲड केलेला आहे, पाहू शकता तुम्ही किती छान दिसतं आहे कलर. आणि खरोखरच हे अंडा भात खूप छान झालेला, तुम्ही नक्की ट्राय करा. एकदम साधं सोपं आहे, तुम्ही पाहिलातच आता. आणि हे सर्व भात मिक्स करून घेणार आहे मी आणि त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. तर भात रेडी झालेला आहे आणि मी तुम्हाला त्याचा फोटो दाख लावणार आहे ते साईडला, कसा दिसतो ते सांगा. आणि तुम्ही पण नक्की घरी एकदा ट्राय करून बघा. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट पण करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर प्लीज कमेंट करा, तुमची कमेंटची खूप गरज आहे. इथे मी झाकण ठेवून थोडासा शिजवलेला भात आणि इथे भात रेडी झालेला आहे. तर कशी होती आजची रेसिपी, तुम्हाला कशी वा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा गाईज. तर भेटते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, काळजी घ्या.
Tata.
Tata, bye bye.